मी पण धावतो तुला, चल.
रेष्मा, तुम्ही ऐकलं असेल ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
हो, ऐकलंय की.
मग तरी काही लोक बोलतात वेगळं आणि वागतात वेगळं, असं का ग?
हो मॅडम, मला बी तेच वाटतं. माणसं असतात वेगळं आणि दाखवतात वेगळं. आमच्या गावाकडं ना त्याला आतल्या गाठीचं म्हणतात.
तसं आपल्यातलं कोणच नाही रेशमी. अगं सगळी लई चांगली आहेत.
सगळी चांगली नाहीत, तू भोळी आहेस पल्ले.
किती कळायला लागलंय ग तुम्हाला? नाहीतर आम्ही शिक्षक असून काही गोष्टी आम्हाला उशिराच कळतायत.
गोष्टी कळणं हे वयावर नाही, अनुभवावर असतं मॅडम. काही अनुभव उशिरा येतात आणि काहींच्या आयुष्यात लवकर. फरक इतकाच आहे.
अभ्या, मला असं का वाटतंय ही एकमेकाला बोलवत होती ती बी कोड्यात ना.
अरे तुला तर नुसतं वाटतंय, मला तर माहित बी आहे कोण कुणाला आणि काय बोलत होतं ते.
मग अभ्या, मला बी सांग की.
असू दे, काम कर जा.
अरे आई घाली.